पुढच्या सकाळी खिडकीतून येणाऱ्या सूर्याच्या प्रकाशाने बेडवर झोपलेल्या राजीवच्या देखण्या आणि हँडसम चेहऱ्यावर पडताच त्याची झोप हलकेच उघडू लागते. त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी हालचाल होते आणि तो हळूहळू डोळे उघडतो. राजीव स्वतःला अजूनही बिछाण्यातच आढळतो. तो बिछाना जो त्याचा नव्हता, ते खोली जी त्याची नव्हती आणि तो संपूर्ण बंगला जो त्याचा नव्हता. झोपेतून पूर्णपणे बाहेर येताच त्याला अचानक काल रात्रीचे सगळे क्षण आठवायला लागतात. तो दचकून एकदम सरळ बसतो. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचा आणि आश्चर्याचा भाव स्पष्ट दिसत होता. तो पाहतो की तो कपड्यांशिवाय झोपलेला होता. त्याच्या अंगावर काहीच नव्हते. काल रात्री जे काही घडले ते सगळं त्याला स्पष्ट आठवत होतं, कारण तो कोणत्याही नशेत नव्हता. जे काही त्याने केले ते पूर्ण भानावर राहूनच केलं होतं. ते आठवताच तो डोकं धरून बसतो. ओह गॉड, मी हे काय करून बसलो? राजूला खूप अपराधी वाटू लागते. आता काय करायचं हे त्याला कळत नव्हतं. तो पाहतो की मीरा त्याच्या शेजारी नव्हती, म्हणजेच तो बिछाण्यात एकटाच होता. खरं तर संपूर्ण खोलीतच तो एकटाच होता. मीरा तिथे नव्हती. Thank God, कारण जर ती इथे असती तर त्याने तिला कसं तोंड दिलं असतं. पण जर ती खोलीत नाही तर कुठेतरी बाहेर असेलच. सामोरं जायला लागणारच होतं. राजीव पटकन उठतो, बाथरूममध्ये जाऊन अंघोळ करतो, कपडे घालतो आणि खोलीतून बाहेर पडण्याआधी स्वतःला नॉर्मल करण्याचा प्रयत्न करतो. पण तो नॉर्मल होऊ शकत नव्हता. काल रात्री जे काही घडले त्यानंतर असं वागणं स्वाभाविकच होतं. तो खोलीतून बाहेर येतो आणि पायऱ्या उतरून हॉलमध्ये जातो. तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज पडतो, आलात तुम्ही? Good morning. Rajiv नजरेने शोधतो तर मीरा किचनमधून जेवण घेऊन डायनिंग टेबलवर ठेवत होती. ती ऑफिसला जाण्यासाठी पूर्ण तयार दिसत होती. तिने ऑफिसचे कपडे घातले होते आणि ब्रेकफास्ट बनवून टेबलवर ठेवत होती. मीराला पाहून राजीवच्या हृदयाची धडधड वेगाने वाढते. त्याला एक वेगळीच घबराट जाणवते. पण मीराच्या चेहऱ्यावर मात्र कोणत्याही दुविधेचा लवलेशही नव्हता. उलट ती अगदी सामान्य वागत होती. राजीवला हेही आठवत होतं की काल रात्री सुरुवात त्यानेच केली होती. तो हे मान्य करू इच्छित नव्हता, पण खरं तर त्याच्या आयुष्यातला तो सर्वात सुंदर अनुभव होता. तो अनुभव जो तो अजूनही आठवत होता. मीराच्या जवळीकतेचा स्पर्श, तिच्या सुगंधाची मोहकता, तिच्या ओठांची उष्णता, तिच्या मखमली स्पर्शाचा अनुभव, हे सगळं अजूनही राजीवच्या मनात घोळत होतं. थोडासा अवघडलेला राजीव डायनिंग टेबलजवळ जातो. मीरा टेबलवर नाश्ता लावत होती आणि राजीव अत्यंत अपराधी भावनेने खुर्चीजवळ उभा होता. त्याला समजत नव्हतं की मीराशी काय बोलावं. मीरा तिच्या कामात व्यस्त होती, पण ती सहज ओळखू शकत होती की राजीव काय विचार करत असेल. ती काहीच बोलत नाही आणि राजीव काय बोलतो याची वाट पाहत राहते. शेवटी जरा हिंमत गोळा करत राजीव हळू आवाजात म्हणतो, मीरा, ते काल रात्री आपल्यामध्ये जे काही झालं त्याबद्दल मी. राजीव आपल्या बोलण्याचा शेवटही करू शकत नाही आणि अडखडू लागतो. तो एक दीर्घ श्वास घेतो आणि फक्त एवढंच म्हणतो, I am sorry. मला कळत नाही की मी काल रात्री माझा कंट्रोल का गमावला.
मला हे करायचं नव्हतं. I am really sorry." राजीवच्या या मनापासूनच्या माफीनाम्यावर मीराच्या ओठांवर हलकीशी गोड स्माईल येते. ती हळूहळू राजीवजवळ येते आणि आपल्या बाहू त्याच्या गळ्यात टाकते. हे पाहून राजीव आश्चर्यचकित होतो. तिच्या चेहऱ्यावरची स्माईल इतकी सुंदर वाटत होती की तो सगळं काही विसरून फक्त तिच्या चेहऱ्याकडेच बघत राहतो. मीरा प्रेमळ स्वरात म्हणते, "मला माहीत आहे की काल रात्री तुम्ही सगळ्या लिमिट्स क्रॉस केल्यात, पण त्याने काही फरक पडत नाही. आणि खरं सांगायचं तर काल रात्री जे काही झालं त्यात फक्त तुमचीच चूक नव्हती. मी सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्व्ह होते. आणि जर प्रामाणिकपणे सांगायचं तर मला याबद्दल अजिबात गिल्ट वाटत नाही." मीराच्या या उत्तरावर राजीव आश्चर्यचकित होत म्हणतो, "गिल्ट नाही वाटत म्हणजे? मी म्हणतोय मी तुझ्यासोबत ते सगळं केलं आणि तुला खरंच काही प्रॉब्लेम नाही? तू माझ्यावर रागावलेली नाहीस?" मीरा शांतपणे खुर्चीवर बसत म्हणाली, "अगदी नाही. आणि राग कसला? तो फक्त त्या क्षणाचा प्रभाव होता. त्यावेळी आपण एकमेकांकडे इतके आकर्षित झालो की कंट्रोल सुटला. यात काही आश्चर्याची गोष्ट नाही. असं अनेकदा होत असतं. आणि हो, माझ्यासाठी हे काही पहिल्यांदाच झालेलं नाही. So don't worry, relax." हे ऐकून राजीव सुन्न होतो. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव अचानक कठोर होतात. तो थोडासा धक्का बसल्यासारखा म्हणतो, "माझ्यासाठी पहिल्यांदा नव्हतं म्हणजे? म्हणजे आधीही तुझं असं?" तो वाक्य पूर्ण करू शकत नाही. उत्तराच्या प्रतीक्षेत तो मीराच्या चेहऱ्याकडे एकटक बघत राहतो. मीरा हलकंसं हसत आपली प्लेट लावत म्हणते, "बिलकुल. ॲब्रॉडमध्ये हे सगळं नॉर्मल आहे. यात काही विशेष नाही. असे वन नाईट स्टँड्स मी अनेक वेळा केले आहेत. स्टडी दरम्यान माझे बॉयफ्रेंड्स होते ज्यांच्यासोबत माझे असे रिलेशनशिप्स होते." मीराच्या या उत्तराने राजीवच्या अंगातून अचानक तीव्र जडफडाट उसळते. एक विचित्र असहाय्यता आणि प्रचंड चिडचिड त्याच्या अंगात पसरते. राजीव आणि मीरा एकत्र जेवत असतात, पण राजीवच्या मनात तिची तीच वाक्य पुन्हा पुन्हा घुमू लागतात. तो तिच्याकडे पाहत विचारतो, "मग म्हणजे तुझा अजूनही बॉयफ्रेंड आहे?" मीरा हलकंसं हसते आणि म्हणते, "होता एकदा, पण सध्या आमचं ब्रेकअप झालंय." राजीव यापुढे काही बोलत नाही, पण अचानक त्याला काहीतरी आठवतं आणि तो मीराला पुन्हा विचारतो, "आणि तो मुलगा ज्याला तू हॉस्पिटलच्या बाहेर मिठी मारत होतीस, तो तुझा बॉयफ्रेंड आहे का? की तो तुझा कुठला नातेवाईक आहे?" राजीवच्या या प्रश्नाने मीरा एकदम दचकते. ती आश्चर्यचकित होत त्याच्याकडे पाहत म्हणते, "तुम्ही मला त्याच्यासोबत कधी पाहिलं? तुम्ही हॉस्पिटलला गेला होता?" राजीव थोडा ऑकवर्ड होत म्हणतो, "नाही, खरं तर मी तिथून सहजच जात होतो आणि योगायोगाने माझी नजर तुमच्यावर पडली. I am sorry." Mira काही सेकंद शांत राहते आणि दोघांमध्ये एक गूढ शांतता पसरते. मीराच्या मनात भीती दाटून येते. काही राजीव हॉस्पिटलमध्ये तर गेला नाही ना? जर त्याला खुशीबद्दल समजलं तर? ओ गॉड, सगळं हाताळणं किती अवघड होईल. सध्या तिला फक्त राजीवसोबत फिजिकल रिलेशन ठेवायचं होतं. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर प्रेग्नंट व्हायचं होतं. तिला फक्त खुशीचा जीव वाचवायचा होता, बाकी सगळं नंतर. मीरा ताबडतोब स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणते, "हो, तो खरंच माझा बॉयफ्रेंड आहे. आमचं काही कारणांमुळे ब्रेकअप झालं होतं, पण आता आम्ही फक्त चांगले मित्र आहोत." राजीव लगेच विचारतो, "आणि तू हॉस्पिटलमध्ये का गेली होतीस? तुझी तब्येत ठीक आहे ना?" मीरा सावधपणे उत्तर देत म्हणते, "मी ठीक आहे. फक्त अभिषेकची तब्येत थोडीशी बिघडली होती म्हणून त्याला भेटायला गेले होते."
राजीव जेवणावर लक्ष केंद्रित करत म्हणतो, "म्हणजे त्या मुलाचं नाव अभिषेक आहे?" मीरा हलकंसं स्मित करते आणि नंतर दोघंही जेवायला लागतात. पण राजीवच्या मनात मीराच्या बोलण्याचे शब्द वारंवार घुमत राहतात. त्याचा मेंदू सैरभैर होतो. तो स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करतो, मला काय फरक पडतो? ही मुलगी रिलेशनशिपमध्ये असो वा नसो, तिचा बॉयफ्रेंड असो वा नसो, एक असो किंवा हजार, तिने कोणासोबत फिजिकल रिलेशन ठेवलं किंवा नाही, मला याचा काहीच फरक पडू नये. जेवण संपल्यावर राजीव उठतो आणि म्हणतो, "मी निघतो आता. जेवणासाठी धन्यवाद, खरंच छान होतं." मीरा त्याच्याकडे बघून म्हणते, "मीही तुझ्यासोबतच निघते, मलासुद्धा ऑफिसला जायचं आहे." पण राजीव तिला अडवतो, "नाही, खरं तर आधी मी घरी जाणार आहे, कपडे बदलायचेत आणि काही महत्त्वाची कागदपत्र घ्यायची आहेत. मी थेट ऑफिसमध्ये भेटेन. पुन्हा एकदा धन्यवाद फॉर the food." Mira हलकंसं स्मित करते आणि राजीव तिच्याकडे न पाहताच तिथून निघून जातो. मीराचा प्लॅन. राजीव गेल्यावर मीरा खुर्चीवर बसते. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव गंभीर होतात. ती स्वतःशीच म्हणते, काल रात्री मी राजीवसोबत होती, पण मला अजून खात्री नाही की मी नक्की प्रेग्नंट होईलच. मला अजून काही रात्री राजीवसोबत घालवायचे आहेत. मी कोणताही धोका पत्करणार नाही. मला कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर प्रेग्नंट व्हायचं आहे, कारण हे खुशीच्या जीवाचा प्रश्न आहे. ती पुढे स्वतःशीच पुटपुटते, मला माहीत आहे मी जे काही बोलले त्याने कदाचित राजीवला वाईट वाटलं असेल, पण त्याच्या नजरेत माझी अशीच इमेज असणं गरजेचं आहे. जर मी सती सावित्री बनले तर पुढच्या वेळी कदाचित तो माझ्याजवळ येणारच नाही. मीरा आणि तिची तडफड. मीरा एक खोल श्वास घेते आणि ऑफिससाठी निघते. मात्र ऑफिसला जाण्याआधी ती आधी हॉस्पिटलला जाते आणि थेट खुशीच्या रूममध्ये पोहोचते. मीरा खुशीच्या जवळ उभी राहते आणि तिला पाहत राहते. एका छोट्या बेडवर जो काचेच्या चौकटींनी वेढलेला होता, खुशी झोपलेली असते. तिचे डोळे मिटलेले असतात आणि दिवसागणिक ती अधिकाधिक कमजोर होत चालली होती. ही गोष्ट मीराच्या हृदयाला एखाद्या खंजिरासारखी टोचत होती. मीरा प्रेमाने खुशीच्या डोक्यावरून हात फिरवते. तिच्या कपाळावर आणि गालांवर हळूच किस करते. तिच्या डोळ्यात अश्रू येतात. चिंता करू नकोस माझी प्रिन्सेस, लवकरच मी तुला मृत्यूच्या तोंडातून बाहेर काढीन. तुझी आई जीव तोडून प्रयत्न करत आहे तुझ्या लहान भावाला किंवा बहिणीला या जगात आणण्याचा. एकदा तो किंवा ती येईल, मग तू पूर्ण बरी होशील माझी प्रिन्सेस. फक्त थोडा वेळ, मग तुला हा त्रास सहन करायची गरजच नाही पडणार. मीरा हलक्या हसऱ्या आवाजात पुढे म्हणते, आणि तुला माहिती आहे, मी तुझ्या डॅडला भेटले. तो आजही तितकाच हँडसम आहे जसा आधी होता. थोडा बदललाय, पण त्याच्या चेहऱ्यावरची ती कोल्डनेस अजूनही आहे, जी त्याला अजून आस्था आकर्षक बनवते. प्रिन्सेस, तुझ्या डॅडला तुझ्याबद्दल काहीही माहिती नाही, पण मी वचन देते लवकरच त्याला तुझ्याबद्दल सांगेन आणि तो नक्कीच तुला भेटायला येईल. फक्त भेटायलाच नाही तर तो तुझ्यावर खूप प्रेमही करेल. थोडा वेळ दे मला, मग तू, तुझा छोटा भाऊ किंवा बहीण आणि तुझे डॅड, आपण सगळे एकत्र राहू, एक कुटुंब म्हणून. I love you my princess. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू खूप स्ट्रॉंग आहेस. मला माहीत आहे माझ्या बाळा, तू तुझ्या आईच्या लढाई तिच्यासोबत असणारच. फक्त मला सोडून जाऊ नकोस प्रिन्सेस. मी फक्त तुझ्यासाठी जगते, तुला वाचवण्यासाठी लढते.
I love you my child, I love you so much. मीराच्या डोळ्यांतून अश्रू उघडतात. ती खुशीच्या कपाळावर हळूच किस करते आणि काही वेळ तिच्यासोबत घालवून तिथून निघते. राजीव त्याच्या घरी पोहोचतो. हॉलमध्ये सुभद्रा सोफ्यावर चहा घेत बसलेली असते. तेवढ्यातच तिला दारातून आत येणारा राजीव दिसतो. सुभद्रा झटकन उभी राहते. राजीव? राजीव तिच्या जवळ जातो. सुभद्रा त्याला गंभीर स्वरात विचारते, संपूर्ण रात्र कुठे होतास तू? राजीव, आता घरी परत येतोयस? ही काय घरी येण्याची वेळ आहे का? राजीव आपली टाय थोडी सैल करत ऑकवर्ड होत उत्तर देतो, मॉम, खरं तर मला काही महत्त्वाचं काम निघालं होतं म्हणून थोडा उशीर झाला. सुभद्राला माहीत असतं की राजीव कुठे होता, कोणासोबत होता आणि काय करत होता, पण तरीही त्याला प्रश्न विचारून काही फायदा नाही, कारण संपूर्ण समस्येच्या मुळाशी मीरा आहे. अनुष्का संपूर्ण रात्र तुझी वाट पाहत होती, खूप काळजीत होती. तुला असं करायला नको होतं राजीव. कदाचित तू विसरलास, पण तू लग्न केलेलं आहेस. तुझी पत्नी घरी तुझी वाट पाहत असते. तू रात्री बाहेर राहतोस आणि ती तुझी वाट पाहत बसते. कमीत कमी एक फोन तरी करायला हवा होता. राजीव सुभद्राकडे पाहत, I am sorry mom. By the way, Anushka कुठे आहे? खोलीत आहे का? सुभद्रा उत्तर देते, नाही, ती घरी नाही, बाहेर गेली आहे. हे ऐकून राजीव गोंधळतो. इतक्या सकाळी कुठे गेली? सुभद्रा थंड स्वरात म्हणते, तिला काही महत्त्वाचं काम होतं, लवकरच परत येईल. राजीव काही अधिक प्रश्न विचारत नाही आणि फक्त एवढंच म्हणतो, ठीक आहे, मी खोलीत जाऊन फ्रेश होतो, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. तो आपल्या खोलीत जातो आणि सुभद्रा त्याच्याकडे बघत मनाशीच म्हणते, मला माहीत नाही मीरा, तू पुन्हा आमच्या आयुष्यात कोणत्या हेतून आली आहेस, पण तुझ्या कोणत्याही योजना मी यशस्वी होऊ देणार नाही. मी तुला पुन्हा कधीही माझ्या मुलाच्या आयुष्यात येऊ देणार नाही आणि जर गरज पडली तर तुला कायमचं संपवायला सुद्धा मी मागे हटणार नाही. खोलीत गेल्यावर राजीव आपली बॅग एका कोपऱ्यात ठेवतो, कोट काढतो आणि शर्टचे बटन उघडतो. तो वॉर्डरोब उघडायला जातो, पण अचानक त्याची नजर आरशावर पडते. त्याच्या शरीरावर खूप सारे निशाण असतात. काल रात्री मीरा आणि त्याने वाईल्ड सेक्स केला होता. मीराची आक्रमकता वेड लावणारी होती. राजीव आरशात स्वतःकडे पाहत राहतो आणि स्वतःशीच पुटपुटतो, खरं सांगायचं तर मला मीराची ही अतिरेकाची तीव्रता इतकी आवडली की मी तिच्या मोहापासून स्वतःला दूर ठेवूच शकलो नाही. राजीवच्या शरीरावर ठिकठिकाणी भरपूर लव बाईट्स होते, जे मीराने त्याला दिले होते. हे पाहून राजीवच्या हृदयाची धडधड नकळत वाढली. त्याला तो क्षण आठवला जो त्याने मीराच्या मिठीत घालवला होता. खूप विचित्र होतं हे. ज्या अनोळखी मुलीचा त्याने तिरस्कार करायला हवा, कारण तिने येऊन त्याची अर्धी प्रॉपर्टी काढून घेतली, त्याच मुलीकडे तो नकळत पुन्हा पुन्हा ओढला जात होता. राजीव आरशात स्वतःकडे पाहत स्वतःशीच पुटपुटला, काहीतरी आहे या मुलीत. ही मुलगी एक दिवस मला वेडं करणार. तेव्हाच त्याला मीराने सांगितलेल्या त्या गोष्टी आठवल्या की हे तिने पहिल्यांदाच केलं नव्हतं. राजीवच्या छातीत पुन्हा जळजळू लागलं. काय खरंच तिने दुसऱ्या मुलांसोबतही हे सगळं केलंय? What nonsense! केलं असेल, पण मला त्याचा इतका त्रास का होतोय? मला एवढी जळफळाट का होते? मीरा खूप सुंदर होती, आकर्षक होती. स्पष्टच आहे की तिचे बॉयफ्रेंड्स असतीलच आणि तिच्या वाईल्डनेसवरून हेही स्पष्ट होत होतं की ती या सगळ्यात किती एक्सपर्ट आहे. राजीव मनातून मान्य करू इच्छित नव्हता, पण त्याला खरोखरच जळफळाट होत होती.
कल्पनेनेही अस्वस्थ वाटत होतं की जे काही तिने त्याच्यासोबत काल रात्री केलं ते तिने आधीही कुणासोबत तरी केलं असेल. तो खोल श्वास घेत त्याच्या मनातील चिडचिड आटोक्यात आणतो आणि ऑफिससाठी तयार होतो. ऑफिसमध्ये मीरा आपल्या कॅबिनमध्ये खुर्चीवर डोकं ठेवून बसली होती. तिच्या मनात काल रात्रीचे विचार येत होते, ज्यामुळे तिच्या ओठांवर नकळत हसू उमटलं. तेवढ्यात अचानक दरवाजावर टकटक झाली आणि ती तिच्या फॅन्टसीजमधून बाहेर आली. मीराने दरवाजाकडे पाहिले तर तिथे एक सुंदर मुलगी उभी होती. मीरा तिला आत यायला सांगते. ती मुलगी मीराच्या जवळ येऊन म्हणाली, "गुड मॉर्निंग मॅम." मीरा हसत म्हणाली, "गुड मॉर्निंग आयशा. आजचं शेड्यूल काय आहे?" आयशा जी मीराची सेक्रेटरी होती, तिने शेड्यूल पाहत उत्तर दिलं, "मॅम, आज काही खास नाही, फक्त एक महत्त्वाची मीटिंग आहे मिस्टर सिंघानिया आणि आपल्या नवीन इन्व्हेस्टरसोबत." हे ऐकून मीराने तिला विचारलं, "मिस्टर सिंघानिया आलेत का ऑफिसला?" आयशाने नकारार्थी मान हलवत उत्तर दिलं, "नाही मॅम, अजून आले नाहीत. मीटिंगला अजून 2 तास बाकी आहेत." मीराने हलकसं मान डोलावली आणि सांगितलं, "ठीक आहे, तू आता जाऊ शकतेस. प्लीज माझ्यासाठी एक कॉफी पाठव आणि हो, मिस्टर सिंघानिया आले की लगेच मला कळव." आयशा मान हलवून बाहेर गेली. मीरा लॅपटॉप उघडून मीटिंगच्या डिटेल्स चेक करू लागली. तेवढ्यात अचानक एक संतापलेला आवाज ऐकू आला, "You bloody bitch, how dare you!" मीराने वर पाहिलं तर समोर संतापाने धगधगत असलेला नजरा दिसल्या. समोर अनुष्का उभी होती. तिच्या डोळ्यात आग धगधगत होती. अनुष्काला पाहताच मीराने भुवया उंचावल्या आणि शांतपणे खुर्चीत रिलॅक्स होऊन बसली. "Oh my God, Mrs Singhania, what a pleasant surprise! तुम्ही माझ्या कॅबिनमध्ये?" मीरा अगदी निवांतपणे बोलत होती, पण अनुष्काच्या चेहऱ्यावर संताप ठासून भरला होता. तिच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या आणि तिच्या डोळ्यात आगच होती. मीराला हे सगळं पाहून मजा येत होती. अनुष्काचा संताप तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. अनुष्का दात ओठांखाली चावत मीराकडे रोखून पाहत म्हणाली, "तुझी हिंमत कशी झाली राजीवसोबत ते सगळं करण्याची? तू स्वतःला काय समजते? How dare you! माझ्या नवऱ्याला सेड्यूस करण्याची हिंमत कशी केलीस तू?" अनुष्काच्या बोलण्यावर मीराने भुवया उंचावत विचारलं, "नवरा?" त्यानंतर ती जोरात हसू लागली. "ओ अनुष्का, मला मूर्ख समजतेस का तू? कुठल्या नवऱ्याबद्दल बोलतेस जो तुझा कधी नव्हता, नाही आणि कधी होणारही नाही. राजीव माझा आहे आणि तो फक्त माझाच राहील. आणि जिथपर्यंत तुझ्या आणि त्याच्या लग्नाचा प्रश्न आहे, तू जगाला फसवू शकतेस, राजीवला फसवू शकतेस, पण मला नाही. मला खूप चांगलं माहीत आहे की तुमचं लग्न झालेलं नाही. हे फक्त तुझं आणि त्या म्हातारीचं प्लॅनिंग होतं, राजीवच्या डोक्यात बकवास भरून त्याला जबरदस्ती एका खोट्या नात्यात अडकवण्याचं." मीराच्या या बोलण्यावर अनुष्काचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. काय? हे काय बकवास आहे? आमचं लग्न झालंय मीरा, तुला चुकीची माहिती मिळाली आहे." मीराने तिच्या हातातील पेन फिरवत विचारलं, "खरंच? मग पुरावा आहे का तुझ्याकडे? कुठलाही फोटो, व्हिडिओ, लग्नाचा काही एव्हिडन्स, काहीही?" मीराच्या या प्रश्नावर अनुष्का हादरली. खरंच तिच्याकडे आणि सुभद्राकडे असा कुठलाही पुरावा नव्हता. हे लग्न फक्त राजीवला मूर्ख बनवण्यासाठीच ठरवण्यात आलं होतं. आता ते सगळं उघडकीस येत होतं. अनुष्का स्वतःला सावरत म्हणाली, तू तू खूप बकवास बोलतेस. मी म्हणते ना आमचं लग्न झालंय. तसं असेल तर पुरावा दाखव, नाहीतर गप्प बस." अनुष्काच्या चेहऱ्यावर हलकासा घाम आला. मीरा हसत उठली आणि तिच्या समोर जाऊन उभी राहिली. "तुम्ही दोघांनी माझ्यासोबत शत्रुत्व करून खूप मोठी चूक केली आहे.
कमजोर माणूस फक्त तोपर्यंत कमजोर असतो जोपर्यंत तो स्वतःची खरी ताकद ओळखत नाही. तुम्ही मला दुर्बळ समजून मला संपवायचा प्रयत्न केला, पण पहा मी पुन्हा परत आले आणि आता तुम्ही दोघं तुमचे दिवस मोजायला सुरुवात करा, कारण मी तुम्हा दोघांची अशी बँड वाजवणार ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. अनुष्का रागाने मीराला म्हणाली, तुला काय वाटतं, तू आम्हाला हरवू शकतेस? इथे बदला घ्यायला आली आहेस का? मीरा छातीवर हात घालून हसत म्हणाली, अगदी बरोबर, माझा बदला आणि माझा हक्क दोन्ही मिळवायला. राजू माझा आहे आणि मी त्याला मिळवूनच राहीन, कितीही प्रयत्न केले तरीही. जे माझं आहे ते शेवटी माझ्याकडे येणारच. याचा नमुना तर तुला काल रात्री पाहायला मिळाला असेलच. राजू माझ्यासोबत जेवढा आनंद घेतो तेवढा आनंद त्याला तुझ्यासोबत मिळत असेल असं मला वाटत नाही, कारण जर तसं असतं तर तो माझ्याजवळ येण्याआधी 100 वेळा विचार केला असता. You are just a piece of shit. मीराच्या या बोलण्यावर अनुष्काचा संताप अनावर झाला. तिचा राग इतका वाढला की तिने मीराला जोरात थप्पड मारण्यासाठी हात वर केला, पण मीराने वेगाने अनुष्काचा हात पकडला आणि त्याला घट्ट पकडून ठेवले. अनुष्का थोडीशी हादरली, पण तिला समजवण्याच्या आतच मीराने तिचा हात मुरडून मागच्या दिशेला वळवला, ज्यामुळे अनुष्काला जोराचा त्रास झाला. आह, काय करतेस? सोड मला, खूप वेदना होत आहेत. You bloody bitch, I will kill you, Anushka ओरडली. मीरा तिचा हात अधिक घट्ट पकडून म्हणाली, मला ती जुनी कमकुवत मीरा समजू नकोस, जिने तुझ्या आणि त्या म्हातारीच्या सगळ्या खेळांना बळी पडावं. अनुष्का, एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू माझ्यासमोर काहीही नाहीस, म्हणून तुझी जागा ओळख, नाहीतर यावेळेस मी तुला असं गायब करेन की तुला शोधणारही कोणी नसेल. आणि हो, मी तुला एक चॅलेंज देते, आजची रात्रही राजू माझ्यासोबतच घालवणार. तू कितीही प्रयत्न केले तरीही तो माझ्या दिशेनेच खेचला जाणार. तुझ्या त्या म्हातारीला जाऊन सांग, पुन्हा मीराशी पंगा घेण्याची चूक करू नको. इतकं म्हणत मीराने जोराने अनुष्काचा हात सोडला. वेदनेने तिच्या डोळ्यात पाणी आले, पण त्याचवेळी तिच्या डोळ्यात प्रचंड राग होता. ती आपल्या मनगटाला चोळू लागली. मीरा मात्र तिच्यासमोर शांतपणे उभी राहून तिच्याकडे पाहत होती. अनुष्का संतापाने कॅबिनच्या बाहेर निघून गेली. बाहेर जाताना ती स्वतःशीच पुटपुटली, नाही, मी आज रात्री राजीवला त्या डायनसोबत अजिबात राहू देणार नाही, कधीच नाही. अनुष्का असाच रागात बडबडत घरात पोहोचली. तिचा चेहरा संतापाने लाल झाला होता. घरात शिरताच बाहेर जाण्याच्या तयारीत असलेल्या सुभद्राने तिला पाहिले. अनुष्काचा चेहरा पाहून तिला लगेच समजले की ती खूप रागात आहे. सुभद्राने अनुष्काला थांबवत विचारले, अनुष्का कुठून आलीस? कुठे गेली होतीस? अनुष्का रागाने उत्तरली, तुमच्या सुनबाईला भेटून आले, पण तुम्हाला काय फरक पडतो? आपल्या आयुष्यात जे काही होतंय ते थांबवण्यासाठी तुम्ही काही करत नाही आहात आणि मला काही करूही देत नाही आहात. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही फक्त बघ्याची भूमिका घेऊन बसलात तर सगळं ठीक होईल का? तुम्ही काय त्या दिवसाची वाट पाहताय जेव्हा ती मीरा आपल्याला एक्सपोज करेल आणि राजीवला आपल्यापासून हिरावून घेईल, आपल्याला तुरुंगात पाठवेल? अनुष्काच्या या बोलण्यावर सुभद्राच्या चेहऱ्याचे भाव गंभीर झाले. हे तू काय बोलतेस? आता त्या मुलीने काय केले? अनुष्का म्हणाली, मी तिच्या ऑफिसमध्ये गेले होते. तुम्हाला माहीत आहे, तिने मला थेट चॅलेंज दिलाय की ती राजीवला आपल्यापासून हिरावूनच मिळवणार. आणि फक्त एवढंच नाही, तिने मला हेही सांगितलं की आजची रात्रही राजीव तिच्यासोबतच घालवणार. त्या कुत्रीने मला माझ्या डोळ्यांसमोर माझ्या पतीला हिसकावून घेण्याचं आव्हान दिलंय. मला तर वाटत होतं की तिथेच तिचा गेम संपवावा. सुभद्रा अनुष्काच्या खांद्यावर हात ठेवत गंभीरपणे म्हणाली, शांत हो अनुष्का, तिने तुला कितीही चॅलेंज दिले असले तरीही ती हे कधीही पूर्ण करू शकणार नाही. राजीव आज रात्री तिच्यासोबत नसणार, तो तुझ्यासोबतच असेल. I promise. Subhadra अनुष्काला आश्वासन देते की ती मीराला तिच्या कटात कधीच यशस्वी होऊ देणार नाही. सुभद्राचे हे आश्वासन ऐकून अनुष्काला थोडासा दिलासा वाटतो. त्यानंतर सुभद्रा अनुष्काला आपला प्लॅन समजावते, जो ऐकून अनुष्काच्या डोळ्यात चमक येते. वा आंटी, हा प्लॅन तर खूपच जबरदस्त आहे. Thank you so much, Anushka उत्साहाने म्हणते आणि सुभद्राला मिठी मारते. सुभद्रा हलकसं हसून तिच्या पाठीवर हात फिरवते. अनुष्का खूप आनंदी होती. तिने मनातल्या मनात विचार केला, तू माझ्या राजीवला कधीच माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीस मीरा. मी तुला दाखवून देईल की राजीवच्या आयुष्यात माझे स्थान काय आहे आणि तुझे काय. राजीव ऑफिसच्या लिफ्टमध्ये प्रवेश करतो तेव्हाच अचानक एक परिचित आणि मोहक सुगंध त्याच्या नाकाला स्पर्श करतो. ही ओळखीची सुवासिक चाहूल लागताच तो वर पाहतो आणि समोर हलकीशी स्मितरेषा घेऊन उभी असलेली मीरा असते. मीरा ही मीटिंग रूमकडे जाण्यासाठी आपल्या कॅबिनमधून बाहेर आली होती. हॅलो मिस्टर सिंगानिया, मीरा मृदू आवाजात म्हणते. तिचा गोड आवाज ऐकताच राजीवचे हृदय जोरात धडधडू लागते. त्याला मागच्या रात्री मीरासोबतच्या त्या क्षणांची आठवण होते आणि त्याची अस्वस्थता वाढते. तो थोडासा ऑकवर्ड फील करत हलकसं मान डोलावतो आणि तिच्या बाजूला उभा राहतो. लिफ्टचे दरवाजे बंद होतात. मीरा हळूच विचारते, मला इग्नोर करताय का? लिफ्टमध्ये फक्त ते दोघंच होते. मीराचा प्रश्न ऐकून राजीव अजूनच अस्वस्थ होतो. तो खरंच मीराला टाळण्याचा प्रयत्न करत होता, कारण जे काही त्यांच्यात घडले होते त्यानंतर त्याला तिच्या मीराच्या नजरेला सामोरं जाणं अवघड वाटत होते. मीराच्या प्रश्नावर राजीव तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, असं काही नाही आहे. मीरा हलकसं हसते आणि थोडी त्याच्या जवळ येते. तिच्या अचानक जवळ येण्याने राजीव थोडासा गडबडतो. त्याच्या हृदयाची गती वाढते. तो समजूनच घेत नव्हता की त्याने कसं रिॲक्ट करावं. मीरा हळूच दोन्ही हात वर करून राजीवच्या छातीवर ठेवते. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. मीराला राजीवच्या हृदयाचे वेगाने धडधडणे जाणवत होते आणि खरे सांगायचे तर तिचे हृदयही तितक्याच वेगाने धडकत होते. ती राजीवच्या डोळ्यात पाहत मोहक आवाजात म्हणते, कमॉन मिस्टर सिंघानिया, तुम्ही खोटं बोलू शकत नाही, कारण तुमच्या डोळ्यातच सगळं सत्य स्पष्ट दिसत आहे. तुम्ही मला मुद्दामहून टाळताय ना? अजूनही त्या गोष्टीबाबत कम्फर्टेबल वाटत नाहीये का जी आपल्या दोघांमध्ये घडली? राजीव तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, ती फक्त एक चूक होती. हे ऐकताच मीरा मोहक हास्य करत त्याच्या आणखी जवळ येते. राजीव आपला श्वास रोखून तसाच उभा राहतो. त्याचे हात थोडेसे थरथरत होते, पण तो स्वतःला आवरत होता. मीरा हळूच त्याच्या कानाजवळ जाऊन हुसकन म्हणाली, तुम्ही ही चूक पुन्हा करू इच्छिता का? हे ऐकताच राजीवच्या शरीरात रोमांच उठतो. त्याच्या शरीरात उष्णता जाणवते. त्याच्या श्वासांचा वेग थोडा वाढतो. मीरा त्याच्याकडे पाहत म्हणते, कालची रात्र माझ्या आयुष्यातली सर्वोत्तम होती. I really like your stamina. मीराच्या बोलण्याने राजीवच्या घशाला कोरड पडते. तिच्या त्या मोहक हास्याने ती एवढी आकर्षक वाटत होती की त्याला वाटत होतं की तिला तिथल्या तिथे मिठी मारावी, पण त्याने स्वतःला रोखले आणि नजर दुसरीकडे वळवली. मिस मीरा, मी आधीच विवाहित आहे आणि मला माझी पत्नीही खूप प्रिय आहे. हे ऐकताच मीरा त्याच्याकडे पाहत म्हणते, म्हणजे तुम्हाला मी आवडत नाही? राजीव तिच्या डोळ्यात पाहतो. तो तिच्या धाडसाने अवाक झाला होता. तो काही उत्तर देणार तेवढ्यात लिफ्टचं दार उघडतं आणि तो काहीही न बोलता तिथून निघून जातो. त्याच्या जाण्यानंतर मीरा त्याला जाताना पाहून पुटपुटली, मला माहिती आहे की तू तुझ्या पत्नीवर प्रेम करतोस आणि तुझी पत्नी मीच आहे राजीव, आणि लवकरच तुला याची जाणीव होईल. राजीव आणि मीरा मीटिंग रूममध्ये पोहोचतात. सगळी तयारी पूर्ण झाली होती आणि इन्व्हेस्टर्सही तिथे पोहोचले होते. त्यांना पाहताच सर्व इन्व्हेस्टर्स उभे राहून त्यांचे स्वागत करतात. मीरा ऑफिसमध्ये नवीन असल्यामुळे सगळ्यांना तिचा इंट्रोडक्शन देणे गरजेचे होते. सर्व इन्व्हेस्टर्स एक एक करून मीरासोबत हस्तांदोलन करतात आणि तिला त्यांच्या कंपनीतील नवीन मालक म्हणून welcome करतात. मीरा हसून सगळ्यांचे आभार मानते. राजीव सर्वांना मीराशी ओळख करून देतो. इन्व्हेस्टर्समध्ये एक जण तरुण आणि देखणा होता, जवळपास राजीवच्या वयाचा. तो मीराच्या जवळ येतो आणि हलकीशी स्मित करून तिच्याकडे पाहतो. राजीव त्याची ओळख करून देत म्हणाला, हे आहेत मिस्टर वैभव शर्मा. मीरा हसून हात पुढे करते, हॅलो. वैभव मीराशी हस्तांदोलन करतो आणि तिच्या हातावर हलकासा किस करतो. हे बघून मीराला थोडं ऑकवर्ड वाटते, पण राजीवच्या चेहऱ्यावर मात्र स्पष्ट अस्वस्थता दिसू लागते. वैभव मीराला हसत म्हणतो, welcome miss Mira, तुमचं नाव खूप सुंदर आहे. हे ऐकून मीरा हसते, पण राजीवचा मूड बिघडत जातो, कारण वैभव मीराशी काहीसं जास्तच फ्रेंडली होण्याचा प्रयत्न करत होता, जे राजीवला अजिबात पटत नव्हतं. थोड्या वेळाने मीटिंग सुरू होते. मीरा आणि वैभव एकमेकांच्या अगदी शेजारी बसले होते. राजीव टेबलच्या मधोमध बसला होता, पण त्याचं लक्ष समोर सुरू असलेल्या स्लाइड्सवर कमी आणि मीरा व वैभवच्या हालचालींवर जास्त होतं. मध्ये मध्ये वैभव मीराच्या कानाशी काही बोलायचा, ज्यावर मीरा मोठ्याने हसायची आणि काहीतरी उत्तर द्यायची. हे पाहून राजीवच्या मनात जळफळाट होत होता. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या. त्याला खूप राग येत होता, पण स्वतःला सावरत तो शांत राहण्याचा प्रयत्न करत होता. त्याला वाटत होतं की वैभवचा सामना करावा, पण तिथे तसे करणे योग्य नव्हते. शेवटी मीटिंग संपते. लाईट्स ऑन होतात, स्लाइड्स बंद होतात आणि इन्व्हेस्टर प्रोजेक्टविषयी चर्चा करतात. सगळं डिस्कशन संपल्यानंतर जेव्हा इन्व्हेस्टर्स तिथून निघून जातात तेव्हा वैभव पुन्हा मीराकडे जातो. हे पाहून राजीवला अजूनच अस्वस्थ वाटू लागतं. त्याला वैभवचं तिथे उगाच थांबणं खटकत होतं. वैभव मीराला विचारतो, एक्सक्यूज मी मिस मीरा, आज संध्याकाळी फ्री आहेस का? काही महत्त्वाचं काम नाही आहे ना? मीरा विचार करत म्हणते, नाही, आज मी पूर्ण मोकळी आहे. का? वैभव हसून म्हणतो, ग्रेट, मग आपण डिनरला जाऊ शकतो का? खरं तर या प्रोजेक्टबद्दल काही शंका आहेत, त्यावर सविस्तर चर्चा होईल. वैभवच्या या प्रस्तावावर मीरा काही उत्तर देण्याआधीच राजीव मध्येच बोलतो, ती जाऊ शकत नाही, कारण आज रात्री आम्हाला एक महत्त्वाची पार्टी अटेंड करायची आहे. हे ऐकून मीरा गोंधळून राजीवकडे पाहते, कारण तिला अशा कोणत्याही पार्टीची कल्पना नव्हती. राजीवच्या डोळ्यांमध्ये असहाय्यता स्पष्ट जाणवत होती. वैभव थोडा ऑकवर्ड होत म्हणतो, ठीक आहे, मग नंतर भेटू, बाय. त्याच्या निघून गेल्यानंतर मीरा राजीवकडे पाहत विचारते, ही कोणती पार्टी आहे आणि मला याबद्दल काहीच माहिती नाही? राजीव तिच्या डोळ्यात पाहत गडद आवाजात म्हणतो, मला तो मुलगा आवडत नाही, त्याच्या आसपास राहायची गरज नाही. हे बोलून तो तिथून निघून जातो आणि मीरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहते. काही वेळानंतर दुपारी मीरा आपला लंच बॉक्स घेऊन राजीवच्या कॅबिनमध्ये येते, पण राजीव तिथे नसतो. मीरा हळूच विचारते, हा कुठे गेला?
ती आत येते आणि टेबलावर आपला टिफिन बॉक्स ठेवते. कॅबिन रिकामं असल्यामुळे ती इकडे तिकडे फिरत राजीवचं ऑफिस निहाळते. ती टेबलवर येते जिथे राजीवचे सामान ठेवले होते. त्याची खुर्ची हलक्या बोटाने स्पर्श करते, जणू काही तो तिथेच बसला आहे. खुर्चीवर ठेवलेला राजीवचा कोट उचलते. तो कोट हळूच जवळ घेऊन त्याचा सुगंध ती खोल श्वासात भरते. त्याचा श्वास तिला खूप सुकून देत होता. मीरा त्या कोटला आपल्या छातीशी कवटाळते, जणू काही तो तिचा प्रियकर आहे, तिच्या आयुष्यातील सर्वात खास व्यक्ती आहे. तेवढ्यात राजीव कॅबिनमध्ये प्रवेश करतो आणि बघतो की मीरा त्याचा कोट उराशी घट्ट धरून उभी आहे. हे दृश्य पाहून त्याच्या हृदयाची धडधड वाढते. तो आपला गळा साफ करतो. हे ऐकून मीरा एकदम दचकते आणि लाजून कोट पटकन जागेवर ठेवते. राजीव थोडा गंभीर होत विचारतो, "तू इथे काय करते आहेस?" यानंतर काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.